मी सुभाष श्रीकृष्ण दडांजे, सावित्रीबाई फुले विद्यालय येथील पिऊन असून मी महिला मदत केंद्रावर शाळेसाठी झाडं घेण्यासाठी आलो आहे. खैराचं झाड आणि याला आपट्याचं झाड असे शाळेला 100 झाडे महिला मदत केंद्राने आम्हाला दिली आहे. मी महिला मदत केंद्रावर शाळेमध्ये लावासाठी झाडे घेण्यासाठी आलो आहे. माझ्यासोबत हे नाकापाड्डीचे प्रवीण भाऊ पुसनाके, ग्रामपंचायत सदस्य, आणि हे पण नाकापाड्डी येथील सतीश विष्णू कात्रे, हे पण महिला केंद्रावर झाडे घेण्यासाठी आले आहे. आणि वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, पक्षी हे सुस्वरी आवडीने, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी. आची माऊली या मदत केंद्राने दिली आम्हा माऊली, दीनाची माऊली आज म्या देखियली. कटी ठेवून कर, ठेवून कर, उभी राहे विठेवर विठेवर, दीनाची माऊली हो आज म्या देखियली. मुकुट रत्नांचा साजिरा, वर मोतियाचा तुरा, वर मोतियाचा तुरा, दीनाची माऊली आज म्या देखियली, हो आज म्या देखियली.
भारत माता की भारत माता की
जय. जय.